नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवते बटाट्याचे पराठे. त्यासाठी मी घेतले तीन उकडलेले बटाटे, एक कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं, हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतलं आहे. कणिक मी मळून घेतली आहे. तर सर्वात आधी आपण भाजी करून घेऊयात. त्याच्याकरता टाकले कढईमध्ये तेल. तेल चांगलं तापलं आहे. आता टाकून घेते जिरं मोहरी. ही भाजी आपण लाल तिखटाची बनवू शकतो, पण मी आज हिरव्या मिरचीची बनवते. आता कांदा टाकून चांगला परतून घेते. आता चार पाच कढीपत्त्याचे पानं टाकून चांगले हलवून घेते. आता थोडी कोथिंबीर घालते तेलात, कारण कोथिंबीर जर तेलात घातली तर छान भाजीला स्वाद येतो. नंतरही टाकणार आहे मी. टाकली आता थोडी हळद, धने जिऱ्याची पूड, आलं लसणाचा ठेचा, थोडं हिंग. आता बटाटे चांगले कुस्करून घ्यायचे हाताने आपल्याला. थोडी कोथिंबीर घालायची परत वरून. चांगलं एकजीव होईपर्यंत हलवायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. अशा प्रकारे आपलं बटाट्याच्या पराठ्याचं सारण छानपैकी रेडी झालं आहे. ही कणिक मी पोळ्यांना मळतो तशी मळून घेतली. आपल्याला जास्त घट्ट नाही भिजायची हिला. आता मी तुम्हाला दोन प्रकारे पराठे करून दाखवते. तर पारी लाटून घेतली आहे, त्याच्यावर सारण छानपैकी पसरून घ्यायचं कडेपर्यंत. हे पसरून झालं आहे. वरून आता आपल्याला दुसरी पारी ठेवायची लाटलेली. तिच्या कडा चांगला दाबून घ्यायची आपल्याला, जेणेकरून सारण आपलं बाहेर येणार नाही. अशा प्रकारे मी दाबून घेतलं आहे. आता छान व्यवस्थित पीठ टाकून तिला हलक्या हाताने लाटायचे आपल्याला. अशा प्रकारे हा पराठा आपला लाटून तयार आहे. आता मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवणार आहे. एक छोटा गोळा घ्यायचा, त्याची पारी बनवायची आणि त्याच्यात पुरणाला आपण सारण भरतो तसं व्यवस्थित सारण भरून आपल्याला गोळा बनवायचा आहे. आता पीठ लावून आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. पराठे आपल्याला बारीक नाही लाटायचे, कारण पराठे जर जाड असला तरच छान लागतात. आता अशा प्रकारे एक चीज पराठा मी तयार करून घेते. असा चीज पराठा तुम्ही करून बघा, मुलं नक्कीच आवडीने खातील. आता मी सर्व पराठे भाजून घेणार आहे. पॅनवर थोडं तेल टाकलं आहे. पराठा टाकल्यानंतर वरूनही थोडं तेल टाकायचं एक चमचा, आणि छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कमी जास्त आचेवर भाजायचं आहे, जेणेकरून पराठा आपला कुठल्याही साईडने कच्चा नाही राहणार.
अशा प्रकारे मी सर्व पराठे बनवून रेडी केले आहेत. तुम्ही बघू शकतात पराठ्यामधलं चीज चांगलं मेल्ट झालं आहे. हा पराठा दह्यासोबत खूप छान लागतो. अशा प्रकारचे पराठे तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कसे झालेत ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.